नमस्कार, पूजाज रेसिपीमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण वेगळ्या पद्धतीने मसालेदार खमंग असा मेथीचा पराठा बनवणार आहोत. हा पराठा मुलांसाठी खूप पौष्टिक आहे. त्यासाठी साहित्य काय घेतलं बघूया. लाल तिखट, हळद, मीठ, धने पावडर, तेल, गव्हाचं पीठ आणि मेथी. सुरुवातीला आपल्याला गव्हाच्या पिठामध्ये थोडंसं मीठ टाकून मळून बाजूला दहा मिनिट ठेवायचं आहे. सारण लावण्यासाठी इथे मी एक चमचा तेल घेतलं. यामध्ये एक चमचा लाल तिखट टाकायचं. तिखट थोडंसं कमी जास्त करू शकता. छोटा चमचा हळद, एक चमचा धने पावडर, चवीप्रमाणे मीठ टाकायचं. मसाले तुम्ही मुलांच्या आवडीप्रमाणे कमी जास्त टाकू शकता. सर्व व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तयार पिठाचा एक गोळा घेतला आणि त्याला कोरडं पीठ लावलेलं आहे. आता याची आपल्याला एकसारखी चपाती लाटायची. सर्व बाजूने मध्यम साईजची एकसारखी चपाती लाटून घ्यायची. थोडंसं कोरडं पीठ लावून चपाती लाटायची, त्यामुळे चिटकणार नाही, व्यवस्थित लाटली जाईल. थोडीशी पातळ चपाती लाटायची आहे. चपाती लाटून झाल्यानंतर तयार केलेलं मिश्रण यावरती टाकायचं आणि चपातीला सगळीकडे हाताने व्यवस्थित लावायचं आहे. लहान मुले मेथीची भाजी खात नाहीत तर अशा प्रकारे पराठा बनवला तर आवडीने खातील. थोडासा वेगळ्या पद्धतीने इथे मी मसालेदार पराठा तयार केलेला आहे. नक्की ट्राय करून बघा, तुम्हालाही आवडेल. सगळीकडे मी तेल व्यवस्थित लावून घेतलं. आता यावरती कट केलेली मेथी टाकायची. थोडंसं कोरडं पीठ टाकायचं आहे. त्यानंतर कट केलेली मेथी टाकायची. सगळीकडे मी अशा प्रकारे मेथी टाकून घेतलेली आहे. तुम्ही मेथीचं प्रमाण थोडंसं कमी जास्त टाकू शकता. मेथी पाण्याने स्वच्छ धुवून त्यानंतर कट करून घेतली. चपातीवर टाकून झाल्यानंतर आता चपाती आपल्याला कट करायची आहे. कटरने किंवा बतईने अशा प्रकारे उभे काप करायचे आहेत. अशा प्रकारे मी चपातीचे चार काप करून घेतलेत. आता याचा रोल गुंडाळून घ्यायचा आहे. तर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे अशा प्रकारे एक एक कट केलेले काप रोल करायचे आहेत. एकावरती एक ठेवून रोल करायचे, थोडंसं दाबून रोल करायचं, त्यामुळे व्यवस्थित बसेल. मी एकावर एक ठेवत सर्व रोल गुंडाळून घेतलेले आहेत. अशा प्रकारे रोल केल्यामुळे लेयर्स छान पडतात आणि पराठा छान खरपूस भाजला जातो. सर्व रोल गुंडाळून झाले की अशा प्रकारे रोल उभा ठेवायचा आणि हाताने दाबायचा आहे. अशा प्रकारे तयार करून घेतल्यानंतर कोरडं पीठ लावायचं.
आणि याचा आपल्याला पराठा लाटायचा आहे. हलक्या हाताने पराठा लाटायचा, त्यामुळे व्यवस्थित लेयर्स पडतील. मध्यम जाडीचा पराठा लाटायचा आहे. आलटून पालटून दोन्ही साईडनी छान असा पराठा लाटून घ्यायचा. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लहान मोठ्या साईजमध्ये बनवू शकता. थोडासा जाडसरच पराठा लाटायचा. अशा प्रकारचा पराठा तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी बनवू शकता किंवा सकाळच्या नाश्त्यासाठीही देऊ शकता. खाण्यासाठी चवदार लागतो. तसेच मुले पालेभाज्या खात नाहीत तर या पद्धतीने बनवला तर आवडीने खातील. इथे मी अशा प्रकारे पराठा लाटून घेतलेला आहे. मध्यम जाडीचा पराठा मी लाटलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे थोडीशी लहान मोठी साईज लाटू शकता. तवा गरम झाल्यानंतर तव्यावरती तेल टाकायचं. दोन चमचे तेल टाकून सगळीकडे व्यवस्थित लावून घेतलं. आता तयार पराठा यावरती टाकायचा आहे. हा पराठा अगदी कमी वेळामध्ये झटपट तयार होतो, जास्त वेळही लागत नाही आणि मुलेही आवडीने खातील. खालच्या साईडनी पराठा भाजला की मग पलटी करायचा. दोन्ही साईडनी छान असा तेल किंवा तूप आवडीप्रमाणे लावून भाजायचा आहे. इथे मी आलटून पालटून दोन्ही साईडनी पराठा भाजून घेत आहे. मी पराठा भाजण्यासाठी तेल वापरलेलं आहे. तुम्हाला तूप आवडत असेल तर तुम्ही तूपही लावू शकता. दोन्ही साईडनी पराठा थोडासा खरपूस होईपर्यंत भाजायचा, त्यामुळे आतली मेथीची भाजी कच्ची राहणार नाही. इथे मी आलटून पालटून व्यवस्थित पराठा भाजून घेतलेला आहे. आपला मेथीचा पराठा तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.